मला एक कमेंट आली होती युट्यूबवर, एक महिला होती, तिला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, नेमकं कळत नाही, ते शिकलेले आहेत, त्यांचं शिक्षण अर्ध झालेलं आहे, पण त्या नेमकं घरी बसलेल्या आहे, हाऊस वाईफ आहेत, त्यांना घरून आपला एक बिझनेस स्टार्ट करायचा आहे. नेमकं त्या म्हणत होत्या की नेमकं कुठला व्यवसाय मी स्टार्ट करू शकते. तर नक्कीच मॅडम, ताई, मी तुला सांगते की तू हा एक व्यवसाय स्टार्ट करू शकते फक्त 25,000त. यामध्ये भरपूर गुंतवणूक करायची अजिबात गरज नाहीये. थोड्या गुंतवणूकमध्ये तू आपला व्यवसाय स्टार्ट करू शकते. नेमकं कुठलं प्रॉडक्ट आहे त्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर महिलांनो, तुमच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ बेस्ट आहे. तुम्ही 25,000त हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला बॉटम वेअर फक्त 63 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळतं. मग जशी क्वालिटी असणार आहे त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी जी प्राइस आहे ती मिळणार आहे. सर्वात आधी आपण बघणार आहोत, तुम्ही बघू शकता ही आहे चुडीदार लेगिन्स, बिलकुल क्वालिटी बेस्ट आहे म्हणजे तुम्ही बघू शकता आणि फुल स्ट्रेचेबल आहे. यामध्ये तुम्हाला सायझेस वेगवेगळे मिळतात, म्हणजे की यामध्ये जसं तुम्ही बघू शकता इथे सायझेस प्रॉपर दिलेले आहे, इथे बारकोड सिस्टम आहे. ही एल साईजची लेगीज आहे, तर एल, एक्सेल, डबल एक्सेल अशा वेगवेगळ्या सायझेस तुम्हाला मिळत असतात. आणि मी जसं तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की एका ताईचं मला कमेंट आलं होतं की मी शिकलेली आहे, म्हणजे माझं अर्ध शिक्षण झालेलं आहे, मला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. तर बघ ताई, मी तुला सांगते की तू हा व्यवसाय स्टार्ट करू शकते. या ठिकाणी तुला बॉटम वेअरचे वेगवेगळे कलेक्शन मिळत असतात, तुला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इथे बॉटम वेअर मिळून जाणार आहे. आणि बॉटम वेअर असं आहे की कॉलेजच्या मुलींसाठी रोज नवीन कुर्ती, रोज नवीन बॉटम लागत असतं, म्हणून तू हा व्यवसाय स्टार्ट करू शकते. आणि तशाच त्या ताईसारख्या अजून भरपूर महिला आहेत, घरी बसलेल्या आहेत, त्यांना व्यवसाय स्टार्ट करायचा आहे आणि समजत नाही नेमकं व्यवसाय कुठला स्टार्ट करायचा. आता बघा 99% महिलांनी आपला व्यवसाय स्टार्ट केला आहे आणि त्या व्यवसायात त्यांनी प्रॉडक्ट ऍड केलेला आहे साडीचं, बिलकुल बरोबर. तर जर तुम्ही थोडं काहीतरी वेगळं केलं आणि युनिक पॅटर्न ठेवलं तर तुमच्या येणाऱ्या कस्टमरसाठी बेस्ट आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. जसं आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत, हे बघू शकता खूप सुंदर आहे, पॅन्टचं कॉन्सेप्ट आहे. हे बघू शकता पॅन्ट तुम्हाला अँकल लेंथ मिळणार आहे, खूप सुंदर आहे. अँकल लेंथ वरून आठवलं, या ठिकाणी अँकल लेंथ असेल, चुडीदार असेल, फॅन्सी तुम्हाला बॉटम वेअर मध्ये वेगवेगळ्या ज्या पॅटर्न्स असतात ते तुम्हाला इथे मिळतात. बघा ब्लॅक कलर मध्ये खूप सुंदर प्लाझो आहे. आणि मुलींना आता कसं आहे, एकीने जर वेअर केलं तर लगेच आपण कॉपी करतो की हा तिने वेअर केलं तर मला पण हवंय, म्हणून महिला 4-10 दुकाने फिरतात आणि तसंच सेम टू सेम, म्हणजे की कॉन्सेप्ट तर नाही मिळत पण जवळपास मिळतं जुळतं ते कॉन्सेप्ट घेऊन येतात. तर तुम्हाला ही अशी वेगवेगळे कॉन्सेप्ट आपल्या दुकानात ऍड करायचे आणि आपल्या दुकानात जे कस्टमर येणार आहे ना त्याला कसंही करून एक तरी प्रॉडक्ट द्या. कारण काय आहे, तुम्ही इतकं कॉन्फिडन्सली कस्टमर सोबत बोला की त्याने नाही हा शब्द युजच नाही केला पाहिजे आणि वापरलाच नाही पाहिजे. लगेच म्हटलं पाहिजे की खूप छान क्वालिटी आहे सर. आता जसं हे मी तुम्हाला दाखवते, पॅन्ट आहे, दोघं पॉकेट सोबत तुम्हाला कॉन्सेप्ट आहे मिळणार आहे. आणि त्यातले तर आता पॉकेट वरून मला आठवलं, आता मुलींचं कसं आहे, जेवण, झोपणं, एन्जॉय आणि त्याच्यासोबत सोबत मोबाईल ही एक गोष्ट सुद्धा ऍड झालेली आहे. म्हणून तुम्हाला जर मोबाईल ठेवण्यासाठी हवं असेल तर पॉकेट सुद्धा तुम्हाला पॅन्टमध्ये इथे मिळत असतात. अजून आपण एक बघणार आहोत, येलो कलर कॉम्बिनेशन मध्ये कॉटन तुम्हाला ही पॅन्ट मिळणार आहे. यामध्ये पण तुम्हाला जे आहे पॉकेट्स मिळून जाणार आहे. इथे बॉटम वेअर मध्ये वेगवेगळी व्हरायटीज आहेत. तसंच तुम्हाला आपल्या दुकानात ह्या सर्व व्हरायटीज ऍड करायच्या. 25,000त एक पार्सल आरामात बनतं. त्यामध्ये तुम्ही साईज व्हरायटीज अशा वेगवेगळ्या मेंटेन करू शकता. डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे. अजून आपण एक बघूया, ही असणार आहे पॅन्टचा कॉन्सेप्ट. यामध्ये तुम्हाला नॉट पण मिळून जाणार आहे आणि खूप सुंदर आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला स्टार्टअप करायचा आहे, तरी तुम्ही त्या सेल्स पर्सन सोबत बोलून आपले जी इन्क्वायरी आहे, जी माहिती आहे ती घेऊ शकतात. नक्कीच तुम्हाला आजचा हे जे व्हिडिओ होता आणि त्या जी ताई होती तिने मला कमेंट केलं होतं, तिच्या मनात ज्या सर्व प्रश्न होते त्यांचं तिला उत्तर मिळालं असेल. नक्कीच तिलाही सांगते, व्हिडिओला लाईक कर, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका तुम्ही पण. तर तोपर्यंत नमस्कार.